कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथील बिईंग ह्युमन फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Being human Salman Khan foundation Nagaj यांच्या वतीनं सलमान खान यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल 205 जणांनी रक्तदान केल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष नरेश शिंदे यांनी दिली. नागजसारख्या ग्रामीण भागात रक्तदान शिबिराला मिळालेला प्रतिसाद हा कौतुकास्पद असल्याचं ते म्हणाले. कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नसलेल्या परंतु सामाजिक कार्याची आवड असलेल्या नरेश शिंदे हे सलमान खान यांचा वाढदिवस गेल्या काही वर्षांपासून रक्तदान शिबिर घेऊन साजरा करतात. विशेष म्हणजे या शिबिरात तरुण वर्गानं व महिलांनी सुद्धा रक्तदान केलं. महिलांनी दाखवून दिलं की महिलाही कशात कमी नाहीत. रक्तदान हे रांगेत उभे राहून केलं गेलं. या कार्यक्रमासाठी सणगर समाज, तरुण मंडळ व वीरशैव समाजाचे नागरिक तसेच गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. 2014 साली 87, 2015 साली 105 तर 2016 साली तब्बल 205 रक्तदात्यांनी विक्रमी रक्तदान केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन उपसरपंच श्री तानाजी शिंदे यांच्या हस्ते झालं. बिईंग ह्युमन फाउंडेशनमार्फत गोरगरिबांना रक्त देण्यात येणार आहे. या रक्तदान शिबिराला MSI blood Miraj bank यांच्या वतीनं रक्तदानाचं संघटन केलं. या शिबिराला MSI blood बँकेचे प्रोफेसर सगरे, अमोल सलगले, दिलीप लोखंडे तसेच सलमान खान यांच्या वाढदिवसानिमित्त बिईंग ह्युमन फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या फाउंडेशनचे अध्यक्ष नरेश शिंदे हे सर्व सामाजिक उपक्रम स्वखर्चाने करतात. गरजूंनी या फाउंडेशनशी संपर्क साधावा असं आवाहन अध्यक्ष नरेश शिंदे यांनी केलं आहे.